मंडळी नमस्कार, मी sujata jog, परिक्रमामध्ये आपलं स्वागत. आज दसरा आहे, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपण जो उत्सव करत होतो गेले दहा दिवस जगदंबेचा, तो आज संपन्न होतोय आणि आता वीस दिवसांनी आपल्याकडे दिवाळी येईल. तर आज आपण थोडंसं त्या आदिमायेविषयी जाणून घेऊया आणि महाविष्णूला अवतार घेण्यासाठी तिने कसं सहकार्य केलं याचा थोडा विचार मी करणार आहे. तर एकदा काय झालं की ब्रह्मदेव विष्णूकडे आले. ते एकमेकांकडे जाणार, भगवान विष्णूंकडे ते आले तर त्यांनी पाहिलं की ब्रह्मदेव विष्णू डोळे मिटून कुणाचं तरी ध्यान करताय. ब्रह्मदेवांना भारी नवल वाटलं. ते म्हणाले, असं कसं, यांच्या आज्ञेत तर सबंध विश्व चालतं, हे विश्वाचे चालक, त्यांच्या आज्ञेने मी निर्मिती करतो, रुद्र त्याचा संहार करतात, मग हे आता कुणाची कुणाचं ध्यान करतायत, कुणाची तपश्चर्या करतायत? मग खूप त्याला नवल वाटलं, थांबून राहिले ते. जोपर्यंत महाविष्णू ध्यानात होते तोपर्यंत ते तिथे थांबून राहिले. थोड्या वेळाने विष्णूंचं ध्यान संपलं, त्यांनी डोळे उघडले आणि त्यांनी पाहिलं की ब्रह्मदेव समोर उभे आहेत. त्यांनी विचारलं, ब्रह्मदेवांना अगदी एक क्षणसुद्धा राहवलं नाही. ते म्हणाले, भगवान तुम्ही मला सांगा की तुम्हाला कोणाचं ध्यान करावं याची का गरज पडली? कुणाचं ध्यान करताय तुम्ही? कारण तुम्ही तर सर्व जगाचे चालक आहात, तुमच्यावर तर ही सबंध सृष्टी चालते, आम्ही सुद्धा तुमच्या आज्ञेने कामं करतो. तर विष्णू थांबले, त्यांच्याकडे बघितलं आणि त्यांना म्हणाले, मी आदिमाया भगवतीचं ध्यान करत होतो. या सगळ्याच्या सगळ्या सृष्टीची अधिष्ठात्री देवता ही भगवती आहे आणि तिचं मी ध्यान करत होतो. आता बघा, तुम्ही निर्मिती करता, सृजन, उत्पत्ती, त्याच्यासाठी राजस शक्ती लागते. ती शक्ती आदिशक्ती देते, त्यावेळी तुमच्या ती राजस रूपाने संचरते. मी पालन करतो त्यावेळी माझ्या ठिकाणी ती सात्विक रूपाने संचरते आणि रुद्र ज्यावेळी संहार करतात त्यावेळी त्यांच्या ठिकाणी ती तामस वृत्तीने संचार करते. पण ती शक्तीच जर नसेल, आदिमायाच जर नसेल, तिने आपली शक्ती दिलीच नाही, तर आपण यापैकी आपली कामं काहीच करू शकणार नाही. आणि यासाठी आपल्याला आदिमायेची आराधना कायम करत राहावं लागेल. ब्रह्मदेवांना हे नवीन कळलं. ब्रह्मदेव म्हणाले, ठीक आहे, मी पण आता करीन. ते गेले. त्यानंतर हे झालं, म्हणजे आता देवांना पण कळलं, ब्रह्मदेवांना कळलं म्हणजे देवांना आता सगळं कळलं. मग एक दिवस असं झालं की सगळ्या देवांनी ठरवलं की आपण एक यज्ञ करूया आणि ते यज्ञाची माहिती देण्यासाठी महाविष्णूंकडे आले.
वैकुंठामध्ये आले तर विष्णू तिथे नव्हते. मग त्यांनी अंतर्ज्ञानाने पाहिलं तर विष्णू कुठे जिथे आहेत ते स्थान त्यांना मिळालं. ते तिथे गेले तर त्यांनी पाहिलं की विष्णू खूप मोठी लढाई करून आले होते आणि खूप दमले होते. तर त्यांनी भिंतीला आपलं धनुष्य टेकवून ठेवलं होतं आणि प्रत्यंचा सैल म्हणजे ज्यावेळी धनुष्य ताणलेलं नसतं तेव्हा ती आपोआपच सैल होते ना, ती होती. आणि विष्णू त्याला असे रेलले होते आणि प्रचंड गाढ निद्रा त्यांना आलेली होती. खूप झोपले होते, गाढ झोपले होते. तरी सगळे देव आले. तर ब्रह्मदेव म्हणाले तर झोपले आहेत आता, कसं सांगणार त्यांना. तेव्हा रुद्र म्हणाले की नाही, आता आपलं महत्त्वाचं काम आहे, तेव्हा तसं जागं केलं तर त्याला दोष नाही, आपण त्यांना जागं करावं लागेल आपल्याला. मग ब्रह्मदेवाने मायेनं आपल्या एक कीटक निर्माण केला आणि तो आला. त्यांनी निर्मिती केल्यावर तो आला. <clears throat> ब्रह्मदेवाने त्याला सांगितलं की आपल्याला महाविष्णूंना जागं करायचं आहे, त्यासाठी ही धनुष्याची जी दोरी आहे ती तू तू कापायची, तोडायची कुरतडून, म्हणजे धनुष्य पडेल आणि ते पडलं की विष्णूंना जाग येईल. तर तो म्हणाला पण यात आता बघा कसं असतं, प्रत्येक जीव निर्माण झाला की यात माझा पाय फायदा काय हा प्रश्न पडतो प्रत्येकाला, यात माझा काय फायदा. त्या किड्याने विचारलं ते ठीक आहे, पण यात माझा फायदा काय? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले की आम्ही एक यज्ञ करणार आहोत, ते हविष्यान्न जे आजूबाजूला पडेल ते सगळं तुला मिळेल, ते तू खा. किडा तयार झाला, तो म्हणाला ठीक आहे करतो. आणि मग त्यांनी आता ध विष्णूंचं धनुष्य म्हणजे प्रत्यंचा पण चांगली जाडजूड असेल ना, तो तिथे गेला आणि त्यांनी हळूहळू ती प्रत्यंचा कुरतडायला सुरुवात केली. ती कुरतडून झाली, धनुष्य तुटली, प्रत्यंचा तुटली आणि कडाड काड प्रचंड मोठा आवाज झाला आणि क्षणभर सगळीकडे किट्ट काळोख झाला एकदम. त्यानंतर उजेड पडला थोड्या वेळाने. बघता तर समोर विष्णूंचं फक्त धड आहे आणि शिर नाहीच आहे विष्णूंना. अरे बापरे, ह्या एका क्षणात असं कसं झालं, शिर कुठे गेलं त्यांचं? आता ते बिनशिराचे विष्णू बघताना सगळे देव रडायला लागले. आता काय करायचं? तेव्हा ब्रह्मदेव त्यांना म्हणाले, आपण आदिमायेची प्रार्थना करूया, आदिशक्तीची प्रार्थना करूया. त्याने आधीच सांगितलं तिला की मग आदिमाये, आमच्या विष्णूंचं शिर कुठे आहे ते त्यांना तू परत दे आधी. आणि असे विष्णू बघवतील तरी का लक्ष्मी मातेला, तिने काय बिघडवलंय? तेव्हा आकाशवाणी झाली, सगळे देव लागले तिची आराधना करायला. थोड्या वेळानंतर आकाशवाणी झाली. ती आकाशवाणी अशी होती की विष्णूंचं प्रत्येक गोष्टीला कार्यकारण भाव असतो, तर विष्णूंचं शिर गळून पडणं याला कारण असं आहे की एकदा लक्ष्मींनी त्यांना शाप दिला होता की तुमचं शिर गळून पडेल. काहीच झालं नव्हतं खरं तर. विष्णू फक्त तिच्याकडे बघून हसले. तिला वाटलं आपण सुंदर दिसत नाही आहोत म्हणून ते आपल्याला हसतायत, म्हणून तिने शाप दिला. त्या शापाप्रमाणे त्यांचं शिर गळून पडलं आणि ते समुद्रामध्ये तरंगत आहे, तुम्ही काळजी करू नका. आता दुसरं सांगते तुम्हाला, हे का? तर हयग्रीव नावाचा एक राक्षस होता आणि त्यांनी खूप माझी तपस्या केली, खूप आराधना माझी केली त्यांनी, अनेक वर्ष त्यांनी तप केलं आणि कालांतराने मी त्याला प्रसन्न झाले. मी प्रसन्न झाल्यावर त्याला मी सांगितलं की वर माग. तेव्हा तो म्हणाला की मला अमर व्हायचं आहे, मला मृत्यू नाही यायला पाहिजे. त्यावेळी मग मी त्याला सांगितलं की नाही, असं नाही, जन्मलेला प्रत्येकाला मृत्यू येणारच. मग तो म्हणाला, क्षणभर थांबला आणि म्हणाला की मला हयग्रीवकडनंच मृत्यू यायला पाहिजे. आता तो एकटाच हयग्रीव आहे आणि आता त्याला दुसऱ्या हयग्रीवकडनंच मृत्यू यायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. मी तथास्तु म्हटलं त्याला. ही आकाशवाणी बोलते, देवी समोर नाही आहे. तर मी त्याला तथास्तु म्हटलं. त्यानंतर जणू काही त्याला अमरत्व मिळाल्यासारखं झालं. त्यामुळे तो गेला सगळीकडे आणि अत्यंत दहशत त्यांनी आपली बसवली. सगळ्यांना खूप त्रास द्यायला लागला, ऋषीमुनींना. जे नेहमी राक्षस करतात ते त्यांनी सुरू केलं. आणि आता दुसरा हयग्रीव निर्माण करावा लागेल म्हणून विष्णूंचं शिर आता तिकडे जे गेलेलं आहे त्यासाठी आता मी ब्रह्मदेवांना सांगते, तुम्हाला आज्ञा देते आहे की तुम्ही एक घोड्याचं शिर कापून ते विष्णूंच्या मानेवर बरोबर बसवा, त्यानंतर विष्णू हयग्रीव अवतार घेतील. त्यावेळी ब्रह्मदेवांना एकदम आठवलं की महाविष्णूंनी सांगितलं होतं त्यांना की मी आदिशक्तीची आराधना करतो, प्रत्येक अवतारामध्ये तिने मला सहकार्य केलेलं आहे. हे ब्रह्मदेवांना एकदम आठवलं. मग आदिशक्ती म्हणाली की प्रत्येक अवतारात मी त्याला त्यांना सहकार्य केलेलं आहे. आता हा अवतार त्यांनी घेतला आहे तो हयग्रीवाचा वध करण्यासाठी. त्यामुळे आता तुम्ही हे कार्य करा, मी प्रसन्न आहे, तुम्ही माझी आराधना चालू ठेवा आणि महाविष्णूंना आता तुम्ही ज्यावेळी हयग्रीव रूप द्याल, म्हणजे घोड्याचं शिर त्यांना बसवाल, त्यावेळी ते जातील आणि हयग्रीवाला परास्त करतील, पराभूत करतील, मारतील, ठार करायला लागेल त्याला. नुसतं पराभूत करून नाही चालणार आहे, त्याला ठार मारावं लागेल. मग ते घोड्याचं शिर बसवलं. ते बसवल्यानंतर पुन्हा खाली सबंध माणसाचं शरीर आणि वर घोड्याचं शरीर असा हय, हय म्हणजे घोडा, हडग हयग्रीव असा तो अवतार विष्णूचा तयार झाला आणि तो हयग्रीवाला मारण्यासाठी तो निघाला तिथे.
ते इतकं सोपंही नव्हतं. जरी विष्णूने अवतार घेतला तरी विष्णूला सुद्धा बराच काळ भगवंतांना त्याच्याशी युद्ध करावं लागलं आणि बऱ्याच काळानंतर ते त्याचा युद्ध हे करू शकले, वध करू शकले. ही एक अवताराला म्हणजे विष्णूचा आपण दशावतार म्हणतो, पण विष्णूंनी चोवीस अवतार घेतले, त्यातला हा एक हयग्रीव अवतार आहे. त्या अवतारामध्ये सुद्धा कार्यकारण भाव आणि एकंदर कोणत्याची संगती म्हणजे कोणत्या घटनेची संगती कशी लावायची, तर आता ते शिर जाणं, ते विशिष्ट वेळी जाणं आणि त्यानंतर घोड्याचं शिर बसवणं. तर ही कथा हयग्रीवाचा अवतार घेण्यामागची जी कथा होती ती या निमित्ताने मी तुम्हाला सांगितली. विष्णू गेले आणि त्यांनी त्याचा पराभव वगैरे त्यांनी त्याला ठार केलं. नंतर हा हयग्रीव अवतार इथे समाप्त झाला. तर अशी ती जी आदिशक्ती आहे ती आदिशक्ती सातत्याने आणि ती या तिन्ही देवांना जशी संचरित होते त्यांच्या ठिकाणी ते ते कर्म करण्यासाठी, तशी ती आपल्यामध्ये सुद्धा होत असते, हे आपण विसरता कामा नये. कारण उत्पत्ती, स्थिती आणि लय आपल्या आयुष्यात पण आहे. आपणही जन्मतो, मोठे होतो, स्थिर राहतो, संसार करतो, हे सगळं आपण करतो, शेवटी आपला मृत्यू येतो. तर हे सगळं आपल्या आयुष्यात जसं घडतं त्या त्यावेळी जर त्या आदिमायेची आपण सतत तिचा हे ठेवला, भक्ती करत राहिलो, देवांच्या बरोबर आदिशक्तीची सुद्धा भक्ती करणं खूप आवश्यक आहे, कारण ती सबंध सृष्टीची अधिष्ठात्री देवता आहे. तर ही आदिशक्ती तुम्हा सगळ्यांना हे सुख, शांती, समाधान आयुष्यामध्ये देवो आणि एक कायम कृपाछत्र तिचं या तिन्ही लोकांवर असू दे अशी मी प्रार्थना करते आणि आता इथे थांबते. धन्यवाद.